आपण पाहत आहात Satyadarshan News.
क्रिकेटच्या मैदानावर जरांगे पाटीलांची दमदार बॅटिंग. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या अनेक महिन्यापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरला आहे. अनेक ठिकाणी सभा घेत जरांगे पाटील यांनी मराठ्यांना आरक्षणासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं. कायम मराठा आरक्षणामुळे आक्रमक असलेले जरांगे पाटील आता एका वेगळ्या भूमिकेत दिसले, ज्यामुळे पुन्हा जरांगे पाटील यांची चर्चा रंगू लागली आहे. जालन्यातील अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. मनोज जरांगे पाटील यांचा क्रिकेट खेळतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मनोज जरांगे पाटील यांना क्रिकेट खेळण्याचा मोह आवरला नाही, हे व्हायरल व्हिडिओ पाहिल्यानंतर स्पष्ट दिसत आहे. व्हिडिओमध्ये जरांगे पाटील बॉलिंग आणि बॅटिंग करताना पाहत आहेत. एवढंच नाही तर एका वेगळ्या लुकमध्ये देखील जरांगे पाटील दिसले. कायम पांढऱ्या रंगाचा शर्ट आणि पॅन्टमध्ये दिसणाऱ्या जरांगे पाटलांचा नवा लुक यावेळी दिसला. त्यांनी स्पोर्ट्सचं जॅकेट घातलेलं दिसलं. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त जरांगे पाटील यांच्या क्रिकेट व्हिडिओचीच चर्चा रंगली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.